मंडळी, पुण्यात कोरोनानंतर विविध आजारांचा प्रादुर्भाव होत आहे. झिका, स्वाईन फ्लू, मलेरिया यासारख्या आजाराने पुणेकर त्रस्त असताना आता आणखी एका आजाराने पुणेकरांचं टेन्शन वाढवलं आहे. Guillain Barre syndrome असं या आजाराचं नाव असून आतापर्यंत या न्यूरोलॉजिकल आजाराचे पुण्यात तब्बल 73 संशयित रुग्ण आढळले असून त्यापैकी 13 रुग्णांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आल्याचं समजत आहे. दरम्यान या रोगामुळे सध्या आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली असून वेगवेगळी वैद्यकीय पथकं या रोगाचं नेमकं कारण शोधून काढण्यासाठी सध्या पुण्यात ठाण मांडून असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान ज्या भागात जास्त रुग्णसंख्या आढळून येत आहे त्या भागातील पाण्याची तपासणी, पाणी पुरवठा केली जात असलेले पानसाठे यांचे नमुने देखील तपासले जात असून यामुळे गुलेन बॅरी सिंड्रोमला कारणीभूत असलेला जीवाणू आढळला असल्याची माहिती समोर आली आहे. म्हणजे या रोगाला कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी हा जीवाणू कारणीभूत असून हा जीवाणू दूषित पाण्याच्या माध्यमातून पसरतो. यामुळे सध्याची वाढलेली Guillain Barre syndrome या आजाराची रुग्णसंख्या ही दूषित पाण्यामुळेच वाढली असल्याच्या माहितीवरती शिक्कामोर्तब झाल्याचं आरोग्य यंत्रणा सांगत आहे. पण योग्य उपचार घेतल्यानंतर या आजारातून रुग्ण पूर्णपणे बरा होतो, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही असं तज्ज्ञ डॉक्टर सांगत असले तरी या आजारांमध्ये 5% मृत्यूदरही असल्याचं तज्ज्ञ सांगतात. त्यामुळे या आजारामुळे सध्या पुण्यामध्ये खळबळ उडालेली असून हा आजार नेमका होतो कसा, याची लक्षणं काय आहेत आणि हा होऊ नये म्हणून काय करावं, शिवाय जे रुग्ण या आजारातून पूर्णपणे बरे झालेले आहेत त्यांचे अनुभव काय आहेत, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे आत्तापर्यंत या रोगाचे पुण्यात एकूण 73 रुग्ण आढळले असून त्यापैकी सगळ्यात जास्त रुग्ण हे नांदेड सिटी, धायरी आणि सिंहगड रोड या भागात असल्याचं समजतंय. शिवाय या 73 रुग्णांपैकी तब्बल 13 रुग्णांना सध्या व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं आहे. त्यामुळे आता महानगरपालिका अलर्ट मोडवरती आली असून आवश्यक त्या उपाययोजना केल्या जात असल्याची माहिती महानगरपालिकेच्या सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर वैशाली जाधव यांनी माध्यमांना दिली आहे. दरम्यान सध्या पुण्याला धडकी भरवणाऱ्या या रोगाबद्दल अधिक माहिती देताना तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितलं की या आजारात शरीराची इम्युनिटी विरोधातच काम करू लागते. त्यामुळे या आजाराला ऑटो इम्युनो डिसऑर्डर असं म्हटलं जातं, ज्यामुळे शरीर कमजोर होऊ लागतं, तर हात आणि पायांमध्ये झिंझिण्या येऊ लागतात. दरम्यान काही दिवसातच Guillain Barre syndrome पूर्ण शरीरात पसरतो. सुरुवातीला याची लागण झाल्यावर श्वसनासंबंधी समस्या होते, त्यानंतर पूर्ण शरीराला लकवा मारतो. मात्र हा लकवा काही काळापुरताच असतो. मात्र वेळीच या आजारावर उपचार घेतले नाही तर स्थिती गंभीर होऊ शकते. शिवाय रुग्णाला काही वेळ व्हेंटिलेटरवरही ठेवावं लागू शकतं. श्वास घेण्यास अडचण येणे, हात आणि पायांमध्ये झिंझिण्या येणे, ब्लड प्रेशरची समस्या होणं, चालण्यात किंवा पायऱ्या चढण्यात अडचण येणं, चिडचिडेपणा वाढणं, चेहऱ्यावर कमजोरी येणं ही काही प्रमुख लक्षणं या आजाराची आहेत.
दरम्यान वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांनी आजाराबद्दल रिसर्च केला असून हा आजार कोणत्या जीवाणूमुळे होतो त्याचे नावही डॉक्टरांनी शोधून काढल्याचं सांगण्यात येतं. मंडळी, पुणे शहरासह ग्रामीण भागात गेल्या 2 आठवडे धुमाकूळ घालणाऱ्या या आजाराबाबत अधिक माहिती घेण्यासाठी खाजगी रुग्णालयांमध्ये दाखल झालेल्या रुग्णांच्या रक्ताचे आणि शौचाचे नमुने NIVकडे तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. त्या तपासणीतून एक गोष्ट लक्षात आली की कॅम्पिलोबॅक्टर जेजुन या जीवाणूमुळे हा रोग होत असून या जीवाणूसोबतच नोरो व्हायरस हा विषाणूही पेशंटमध्ये आढळला आहे. नोरो व्हायरस हा उलट्या आणि जुलाबास कारणीभूत ठरत असतो. दरम्यान या दोन्हींचा संसर्ग दूषित अन्न अथवा पाण्यातून होतो. याचा संसर्ग झाल्यानंतर रुग्णांमध्ये 1 ते 3 आठवड्यांनी प्रतिकारशक्ती शरीरातील नसांवर हल्ला करते व परिणामी Guillain Barre syndrome होतो, अशी माहिती डॉक्टरांनी सांगितली आहे. दूषित पाणी पिणे, उघड्यावरील खाणे, शिवाय चिकन व इतर प्रकारचे मांस व्यवस्थित शिजवून न खाणे या गोष्टींमुळे हा रोग होण्याची दाट शक्यता असल्याचं डॉक्टर सांगतात. दरम्यान आजाराचा धोका वयोवृद्ध लोकांना अधिक असतो, खास करून असे लोक ज्यांना आरोग्यासंबंधी वेगवेगळ्या समस्या आहेत. तसंच 50 वर्ष आणि त्यावरील वयाचे लोक या आजारासाठी सेन्सिटिव्ह असतात. शिवाय H1N1 influenza आणि जपानी इन्सेफलायटिस यासारख्या इन्फेक्शननंतरही हा सिंड्रोम विकसित होऊ शकतो. त्यासोबतच जे लोक फ्लू किंवा इतर गंभीर इन्फेक्शनचे शिकार असतात त्यांना हा रोग होण्याचा धोका अधिक असतो, असं डॉक्टर सांगतात. म्हणजे अशातच मग एक प्रश्न मनात उभा राहतो की आजारावर काही उपाय आहे का? तर बघा, सध्या तरी Guillain Barre syndrome या आजारावर कोणताही ठोस उपाय नाही असं तज्ज्ञ सांगतात. तरीही उपचारासाठी प्लाझ्मा फोरेसिस आणि हाय इम्युनोग्लोबुलिन थेरपी दिली जाते. प्लाझ्मा फोरेसिसनं या आजाराचा धोका कमी केला जातो. याच्या उपचारात सुरुवातीचे 2 आठवडे खूप महत्त्वाचे असतात. एक्सपर्ट्सनुसार Guillain Barre syndrome बचावासाठी नियमितपणे संतुलित आहार घ्या, वर्कआउटसोबतच योगा आणि मेडिटेशन करा. तसेच याची लक्षणं दिसताच लगेच डॉक्टरांना संपर्क करा असं तज्ज्ञ सांगताना दिसत आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण पुण्यात खळबळ माजवणाऱ्या या आजाराबद्दल बोलताना उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय, डॉक्टर, सिव्हिल सर्जन, कलेक्टर आणि बाकी लोकांसोबत या आजाराचा आढावा मी घेतला असून हा संसर्गजन्य रोग नाही, पण त्या संदर्भात काळजी घेणं महत्त्वाचं आहे. नागरिकांनी पाणी उकळून प्यावं. पाणी उकळून पिल्यानं फक्त याच नाही तर अनेक आजारांपासून संरक्षण मिळतं. शिवाय घाबरून जाण्याची काही गरज नाही असंही अजितदादा बोलताना म्हणाले. दरम्यान या आजारामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही असं अतिदक्षता तज्ज्ञ डॉक्टर अजित तांबोळकर यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं. ते म्हणाले की हा आजार अमेरिकेत आला होता तेव्हा दूषित पाणी हे त्याचं कारण समोर आलं होतं. सहसा अस्वच्छता पाणी दूषित असणं हे आजाराला कारणीभूत ठरू शकतं. तसंच वेळीच उपचार केल्यास त्याची तीव्रता कमी करता येऊ शकते. काहीही लक्षण दिसल्यास लवकरात लवकर डॉक्टरांकडे जावे, तसेच घाबरून जाण्याचं कारण नाही, असंही डॉक्टर तांबोळकर यांनी सांगितलं. मंडळी, या आजारातून पूर्णपणे बरे झालेल्या अनेक पेशंटनी आजारातील त्यांच्या अनुभवाबद्दल माध्यमांना सांगितलंय. यातीलच एक आहेत निलेश अभंग. निलेश अभंग आजारपणातील आपल्या अनुभवाबद्दल सांगताना म्हणाले की मला 19 जानेवारी 2019 रोजी ह्या आजाराची लागण झाली होती. मी 19 जानेवारीच्या पहाटे व्हेंटिलेटरवर गेलो, ते 30 मे 2019 रोजी व्हेंटिलेटरवरून निघालो. तब्बल 4.5 महिने मी ICUमध्ये काढले. मानेपासून पायाच्या तळव्यापर्यंत माझं संपूर्ण शरीर पॅरालाइज झालं होतं. शिवाय फुफ्फुसं पूर्णतः कमकुवत झाली होती, म्हणूनच मला व्हेंटिलेटरवर ठेवण्याची गरज निर्माण झाली होती. मात्र आज मी पूर्णतः दुरुस्त झालो असून शरीरात एकही दोष राहिलेला नाही. माझं संपूर्ण शरीर जे पॅरालाइज होतं ते फिजिओथेरपी घेतल्यामुळे पूर्ववत झालं आहे. तसेच बडोद्याच्या 58 वर्षांच्या सुबोध झारे यांनाही या आजाराची लागण झाली होती. अचानक झालेल्या या घटनेमुळे शर्टची बटन लावणं, चहाचा कप उचलणं, मोबाईल उचलणं या साध्या गोष्टी करणंही त्यांना शक्य होत नव्हतं. या सर्व आजारावर घाबरून न जाता त्यांनी कशी मात केली याची सविस्तर माहिती झारे यांनी दिली आहे. आपल्या आजारपणातील अनुभवाबद्दल माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की या व्हायरसचं निदान लवकर होत नाही, त्याचा तुमच्या मज्जातंतूवर परिणाम होतो, स्नायूंवरही त्याचा परिणाम होतो, फुफ्फुसापर्यंत त्याचं इन्फेक्शन होतं, त्यावेळी रुग्णांना व्हेंटिलेटरवर ठेवावं लागतं. सुदैवानं माझ्यावर ती वेळ आली नाही, पण यामध्ये मला वजनाच्या हिशोबानं इंजेक्शन घ्यायची होती. मला माझ्या वजनाच्या हिशेबानं 26 इंजेक्शन्स डॉक्टरांच्या देखरेखीखाली घ्यायची होती. 22 ते 28 ऑगस्टच्या दरम्यान ही इंजेक्शन मला देण्यात आली, असा अनुभव झारे यांनी सांगितला. या इंजेक्शनमुळे स्नायूचे इन्फेक्शन कमी झाले, पण फिजिओथेरपी देखील आवश्यक आहे. 15 दिवसांच्या फिजिओथेरपीनंतर मी उभा राहिलो, घरात चालायला लागलो, तर 45 दिवसांनंतर दुचाकी वाहनानं मी कामाला जाण्यास सुरुवात केली. मला आता कोणत्याही गोळ्या किंवा औषधं नाहीत, चालणं ठेवा, स्नायूंना व्यायाम द्या असा सल्ला डॉक्टरांनी दिला असून 6 महिन्यांनी मी पूर्ण बरं होईल असं डॉक्टरांनी सांगितलं. या आजाराकडे दुर्लक्ष करू नका, शक्यता वाटली तर त्याची पडताळणी नक्की करा, हा आजार उपचारातून बरा होतो असंही त्यांनी स्पष्ट केलं. मंडळी, शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा पुण्यामध्ये आतापर्यंत या आजाराचे 73 रुग्ण असून त्यापैकी 14 रुग्णांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं आहे असं सांगण्यात येत आहे. शिवाय योग्य उपचार घेतले तर हा रोग पूर्णपणे बरा होऊ शकतो अशी डॉक्टरांनी माहिती दिलेली आहे. पण तुम्हाला याची जर काही लक्षणं दिसली तर ती इग्नोर करू नका, डॉक्टरांशी सल्ला घेणं कधीही फायद्याचं ठरेल. सध्या पुण्यातील नांदेड सिटी, धायरी आणि सिंहगड रोड या भागात या रोगाचा प्रादुर्भाव जास्त दिसून येत असून संपूर्ण आरोग्य यंत्रणा सध्या अलर्ट मोडवर दिसते. पाणी उकळून पिणे, उघड्यावरचे अन्न न खाणे, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी व्यायाम करणे व योग्य आहार घेणे, तसंच चिकन व कोणत्याही प्रकारचं मांस खाताना व्यवस्थित शिजवून खाणे हे या रोगावरील प्रतिबंधात्मक उपाय असल्याचं तज्ज्ञ डॉक्टर सांगत आहेत. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.